कोल्हापूर सांगली महामार्गावर मालेफाट्याजवळ आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात संजय घोडावत विद्यापीठातील एम सी ए प्रथम वर्षाची विद्यार्थिनी दिव्या कानिफनाथ भोसले, राहणार राजारामपुरी, हिचा मृत्यू झालाय. तर तिची सहाध्यायी देविका भुते गंभीर जखमी असून तिच्यावर कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिव्या आणि देविका या दोघी अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठात एम सी ए प्रथम वर्षात शिकत होत्या. विद्यापीठात आज परीक्षा असल्यानं दोघी दोन मित्रांसह भाड्याच्या M H ten D W शून्य सात शून्य शून्य या इनोव्हा कारने सकाळी साडेआठच्या सुमारास कोल्हापूरहून विद्यापीठाकडे निघाल्या होत्या. दरम्यान मालेफाट्याजवळ एम एच शून्य नऊ ई एम बासष्ट नव्वद हा छोटा हत्ती वाहन स्क्रॅपच्या प्लॅस्टिक व काचेच्या बाटल्यांनी भरलेल्या रस्त्याकडेला उभा होता. त्याचा चालक विशाल गोसावी हा ओढ्यात बाटल्या गोळा करण्यास गेला असता भरधाव येणाऱ्या इनोव्हा कारनं छोट्या हत्तीला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक एवढी प्रचंड होती की इनोव्हा हवेत उडून तीनदा पलटी झाली. अपघातानंतर दोघी विद्यार्थिनींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान दिव्या भोसले चा मृत्यू झालाय. देविका भुतेची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताची नोंद करण्यासाठी नातेवाईक हातकणंगले पोलीस ठाण्यात गेले असता त्यांना हाकलून लावण्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. इनोव्हा चालक ईशान धुमाळ हे प्रभावशाली व्यक्ती असल्यानं पोलीस ठाण्यावर वरिष्ठांकडून दबाव आल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला असून रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर दबाव दबाव टाकण्याची धांदल सुरू होती. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.